हे सगळे सारखे फुटलेले आहे. हे मागच्या 8-10 दिवसाआधीच फुटलेले बाग आहे हा. म्हणजे हे जे पांढरे शुभ्र फुल दिसते ना, ते आधीचेच आहे.
हां. अरे हा.
फक्त आता हे आपल्याला आता जो ह्या फुटला आहे बाग, हे विक्रीचा टायमिंग आपल्याला मॅच करावं लागेल.
हं. कसं?
कारण आता हे 1 जानेवारी म्हणजे 1 जानेवारीच्या आसपास विकायला यायला पाहिजे, येईन, पण तेव्हा नाही आणायचं आहे, तिथून पुढं 10-12 दिवसात लेट.
जानेवारी कधी मास आता. हो, होईल ना. मग हा.
म्हणजे याचं न्यूट्रिशन आपल्याला कमी कमी ठेवावं लागेल, तेव्हा तो थोडासा पुढं जाईल. कारण मग आंबेबार कसं होते, राजस्थानचा आंबेबार आहे ना, जानेवारी 10-15पर्यंत चालतो आणि थोडा का होईना याच्यावर परिणाम होतो मग आंबेबाराचा.
हा, जानेवारी चालतोय.
त्यामुळे आपल्याला ह्या बाग काय आता उमललेत फुलं, आता आत्ताच उमलले, अजून मे महिना संपायचाच आहे.
हा.
<laughs> प्रत्येक झाड एकसारखं आहे,
प्रत्येक झाड.
फक्त एवढंही अजून
असा बाग कधी फुटला नाही साहेब अजून.
असा बाग कधीच फुटला ना, पहिल्यांदाच फुटला आहे.
हा हा.
आणि झाडांचं वय, झाडांचं वय
हा, 10-12 वर्ष इतके झाडं नाही फुटले कधी. 7 वर्ष झाड आहे.
7 वर्षाचे, म्हणजे 2-3 वर्षात हे फुटलाच नाही चांगला.
हम्म.
2 गाड्या 4 गाड्या. आणि मागच्या वर्षी आपण खूप प्रयत्न केले होते, पण ते मागच्या वर्षी फेलच गेला.
हा, याला खूप यालाही प्रयत्न केला.
हो, नाही कोपऱ्यात आपल्या काय 50 कॅरेट निघाले वाटते
पाच पाच काही जायचे ना झाडे.
ते आरामशीर. 5 कॅरेट काय 5-7 कॅरेट बंद जाईल.
हा.
आणि हे आपला क्विकॉनच्या आधीच फुटायला लागलेला होता,
हम्म.
हा.
क्विकॉनच्या आधीच हा फुटायला लागला होता. असं काही नाही की क्विकॉनमुळं फुटलाय,
हा, अगोदर फुटायला लावले. हम्म, हम्म, हम्म.
अगोदरच फुटायला लागला होता, कारण त्याची झाडाची जी स्वतःची ताकद होती. मागच्या 3 वर्षात जो बाग हा फक्त कमी अधिक, आता हे झाड फक्त कमी जाणवते,
हा, हम्म. नाही, फुटलंच नाही.
हम्म.
दिसतच नाही.
याला ताण कमी होता ना.
असं एखादं तर राहते, एक 10-5 झाडं एका बागेमध्ये कमी जास्त जाणवतेच.
हा. 10-5 झाडं
हे थोडंसं लेट निघू राहिलं झाड,
हम्म.
हम्म.
असे काही लेट मागं पुढं, पण एक 7-8 दिवसात ते सगळे निघते.
हे निघून जाणार.
हे काय आता हे काय केव्हा टिकायचे एवढे किती.